गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील भोनेमाळ परिसरामध्ये एका अल्पवयीन मुलीशी अश्लील चाळे करणाऱ्या युवकाला संतप्त नातेवाईक व जमावाने चोप देऊन शिवाजीनगर पोलिसांच्या ताब्यात दिलं. शहरातील भोनेमाळ परिसरात एक अल्पवयीन मुलगी आपल्या परिवारासह राहत आहे. एका मुलाने आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या घरी जाऊन तिला अश्लील चाळे केले. यावेळी तेथे असणाऱ्या त्या मुलीच्या नातेवाईक व मित्रपरिवाराने याची माहिती मिळताच त्या युवकाला शोधून त्याच्या घरी जाऊन त्याला जाब विचारला असता यावेळी त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. अल्पवयीन मुलगी घाबरत घाबरत आज त्या मुलाने माझ्यासोबत अश्लील चाळे केल्याचं सांगितलं. नातेवाईक व इतर नागरिकांनी त्यांना युवकाला चांगला चोप दिला व गुन्ह्याची त्याने कबुली दिली. या युवकाला शिवाजीनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. या घटनेमुळे शहरात खळबळ माजले. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत. वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 25 ते 60% डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन 26 मे ते 25 जूनपर्यंत. पत्ता: नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर 9762957172. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.